हाय फ्रेंड्स, आज आपण नवीन पद्धतीच्या nashta recipe पाहणार आहोत. त्यासाठी एक कप बारीक स्वच्छ चाळून घेतलेला रवा घेतलं, त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं. रव्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत बॅटर तयार करायचं आहे. तर मी ते संपूर्ण पाणी टाकलं. एक कप रवा तर एक कप पाणी वापरून घट्टसर बॅटर तयार केलं. आता याला दहा मिनिटासाठी झाकून साईडला ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलेल. आता एका मिक्सरच्या जारमध्ये काकडी कट करून घेतली. मी ते दोन काकड्यांचा वापर केलेला आहे. काकड्यांपासून मस्त recipe तयार करणार आहोत. त्यासाठी काकड्या अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर छोट्या आकाराच्या दोन काकड्या मी इथे वापरलेल्या आहेत. कट करून झाल्यानंतर याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. या पद्धतीने बारीक फाईन पेस्ट तयार झाली. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये भिजत घातलेला रवा घालायचा. छान फुललेला आहे रवा, पाहू शकता. आता यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे. टेस्ट खूप छान येते याची कढीपत्त्यामुळे. चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. मी ते तीन मिरच्यांचा वापर केलं. कोथिंबीर घ्यायचं आहे. एक चमचा भरून जिरे घालायचं आहे. इथे तुम्ही लसणाच्या पाकळ्या किंवा आल्याचा तुकडासुद्धा घेऊ शकता. चवीनुसार थोडंसं पाणी घालायचं आणि याचीसुद्धा फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर पाहू शकता फाईन पेस्ट तयार झाली. याला काकडीच्या बॅटरमध्ये घालायचं. बॅटर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. बॅटर खूप घट्ट वाटत आहे तर थोडं पाणी यामध्ये घालूयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये लागलेलं काढून घेऊया पाणी घालून. अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ वापरणार आहोत. काहीही आपण वापरलेलं नव्हतं त्यामुळे तर थोडंसं मीठ वापरायचं, व्यवस्थित बॅटर तयार करायचं. बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता गॅसवरती डोसाचा तवा ठेवायचा आहे. गरम झाला की याला सर्व साईडने एकसारखं असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि एक चमचा बॅटर तव्यावरती ओतायचं आणि ज्याप्रमाणे डोसा पसरवतो त्याचप्रमाणे पसरवून घ्यायचा आहे डोसा. एक मिनिट याला वरच्या साईडने छान असं ड्राय होऊ द्यायचं आहे.
पाहू शकता वरच्या साईडने छान ड्राय झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल नाही लावलं तरीही चालेल, पण मी ते थोडं तेल वापरत आहे. आता याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने एक मिनिट शिजवून घ्यायचं. कडा थोड्या हळूवार काढायच्या, पहिला डोसा असल्यामुळं चिकटू शकतो. या साईडने सुद्धा छान असं क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर मस्त क्रिस्पी डोसा तयार झालेला, एकदम मऊ लुसलुशीत डोसा तयार झालेला आहे. याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. दुसरा डोसा अशाच पद्धतीने तयार करायचं. सर्व साईडने तेल लावून घ्यायचं. बॅटर एकदा हलवून घ्यायचं. एक चमचा बॅटर तव्यावरती ओतून पसरवून घ्यायचं आहे. यालासुद्धा छान असं वरच्या साईडने ड्राय होईपर्यंत शिजू द्यायचं. वरच्या साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याची साईड चेंज करून यालासुद्धा मस्त असं शिजवून घ्यायचं मीडियम आचेवरच. हा सुद्धा डोसा छान शिजला गेलेला आहे. याला काढून घ्यायचं. सर्व डोसे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत डोसे तयार होतात. काकडीचे डोसे या पद्धतीने तुम्ही तयार केले का? केले असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि recipe आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.